नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरातील धर्मादाय वैद्यकीय लुटीवर धडक कारवाईचे वारे, दोन नेत्यांचा पुढाकार, बड्या डॉक्टरांचे कर चोरी प्रकरण लवकरच उघडकीस येणार, मात्र जत तालुक्यात चर्चेला उधाण. जत शहरात धर्मादाय ट्रस्टच्या नावाखाली सुरू असलेल्या वैद्यकीय लुटीचं प्रकरण आता चव्हाट्यावर येण्याच्या मार्गावर आहे. शहरातील दोन आघाडीच्या नेत्यांनी याबाबत पुढाकार घेतला असून कर चोरी करून धर्मादाय ट्रस्टच्या नावाखाली तुंबड्या भरणाऱ्या बड्या डॉक्टरांवर धडक कारवाई करण्याची तयारी सुरू असल्याचं समजतंय. या हालचालीमुळे जत शहरासह संपूर्ण तालुक्यात मोठी चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जत शहरात काही नामांकित रुग्णालय आणि खाजगी दवाखाने धर्मादाय ट्रस्टच्या नावावर नोंदणीकृत आहेत. कायद्यानुसार अशा ट्रस्टना सामाजिक बांधिलकी म्हणून काही सेवा मोफत किंवा अत्यल्प शुल्कात द्याव्या लागतात, तसेच कर सवलतीचा लाभही मिळतो. मात्र प्रत्यक्षात अनेक ठिकाणी हे नियम धाब्यावर बसवले गेले असून रुग्णांकडून जादा शुल्क आकारलं जात आहे. रुग्णांच्या तक्रारीनुसार औषधे, चाचण्या आणि उपचारांसाठी उघडपणे दरवाढ करण्यात आली आहे. ट्रस्टच्या नावाखाली नोंदणीकृत असूनही दवाखाने सर्रास व्यावसायिक पद्धतीनं चालवले जात आहेत. त्यामुळे गरीब रुग्णांना धर्मादाय नावाचा लाभ मिळत नाही, उलट जास्तीची आर्थिक लूट सहन करावी लागतीये. या अन्यायाविरोधात जत शहरातील दोन आघाडीच्या नेत्यांनी धडक पाऊल उचललंय. गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या नेत्यांनी संबंधित डॉक्टरांच्या वर कर विवरणपत्रांची आणि ट्रस्टच्या नोंदींची छाननी सुरू केली आहे. गेल्या काही वर्षात ट्रस्टच्या नावावर किती उत्पन्न झाले आणि त्यातील किती रक्कम कर विभागातून लपवली गेली याची चौकशी सुरू आहे. या तपासात काही बड्या नावांचा समावेश असून त्यांच्यावर लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. जत तालुक्यातील सूत्रांचं म्हणणं आहे की येत्या काही दिवसांच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणातील संपूर्ण सत्य उघडकीस येऊ शकते. दोन नेत्यांच्या पुढाकारामुळे संपूर्ण यादी जाहीर केली जाऊन कोणत्या डॉक्टरांनी धर्मादाय नावाखाली करचोरी केली हे उघड केलं जाण्याची शक्यता आहे. या हालचालीमुळे संबंधित डॉक्टरांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. काहींनी आपले हिशोब दुरुस्त करण्याची चाचपणी सुरू केली असून काही ठिकाणी नोंदी बदलण्याचे प्रयत्नही सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. धर्मादाय नावाखाली होत असलेल्या या आर्थिक लुटीमुळे सामान्य रुग्णांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शहरात आणि तालुक्यात चर्चा सुरू असून लोक आता उघड कारवाईची मागणी करत आहेत. सामाजिक संघटना आणि स्थानिक कार्यकर्त्यांनीही पारदर्शक तपास होऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सध्याच्या घडामोडींवरून जत तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रात मोठे वादळ उठण्याची चिन्ह आहेत. धर्मादाय ट्रस्टच्या नावावर चालणाऱ्या करचोरीचे आणि लूटमारीचे पडसाद आता थेट रुग्णांपर्यंत पोहोचले. येत्या काही दिवसात जाहीर होणाऱ्या कारवाईमुळे अशा बड्या नावांचा भांडाफोड होईल अशी अपेक्षा आहे.